नमस्कार, मी विक्रम, ऑल अराउंड चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आजकालचं जीवन हे यंत्राचं झालेलं आहे. या डिजिटल युगामध्ये शारीरिक कष्ट कमी झालेले आहेत आणि मग महिला वर्ग असेल की पुरुष वर्ग असेल यांना शारीरिक कष्टाअभावी पोटाच्या चरबीला सामोरं जावं लागतं, म्हणजेच वजन वाढीला सामोरं जावं लागतं. आणि मग नैसर्गिकरित्या वजन कसं कमी केलं पाहिजे आणि कष्ट न करता सुद्धा चरबी कशी कमी करता येईल याबाबत आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. परंतु व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक विनंती आहे, माझा चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर ऑल अराउंड या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे येणारे सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मित्रांनो, आलं हे अतिशय गुणकारी आहे. आयुर्वेदामध्ये याचे अनेक उपयोग सांगितलेले आहेत, परंतु वजन कमी करण्यासाठी, शरीराची चरबी कमी करण्यासाठी आल्याचा उपयोग आपण आज पाहणार आहोत. मित्रांनो, एक आल्याचा तुकडा, आठ दहा तुळशीची पानं आणि काळी मिरी याची पूड बनवायची आहे आणि त्याचा चहा बनवून आपल्याला प्यायचा आहे सकाळी आणि संध्याकाळी. या तिन्ही मिश्रणाचा तुमच्या शरीरावर काय परिणाम होतो तर तुमच्या शरीरामध्ये अँटीऑक्सिडंटची निर्मिती होते, म्हणजेच तुमच्या शरीरातील सगळे पदार्थ पचायला याने मदत होते. त्याचबरोबर तुमच्या शरीरावर आलेली अतिरिक्त चरबी जळण्यास हे पदार्थ कारणीभूत ठरतात. म्हणूनच याचा तुम्ही रोज सकाळी आणि संध्याकाळी सेवन केला पाहिजे. दुधाचा चहा न घेता आलं, तुळशीची पानं आणि काळी मिरी यापासून बनवलेला चहा जर तुम्ही घेतला तर नक्कीच तुमच्या वजनामध्ये लक्षणीय घट तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर आपण विचार करूया काकडी या पदार्थाचा. आता तुम्ही म्हणाल, सर काकडी हा पदार्थ आम्ही आजच ऐकतोय वजन कमी करण्यासाठी. काकडीमध्ये जास्त प्रमाणात फायबर असतं आणि कॅलरीज खूपच कमी असतात. जेवणाच्या अगोदर दोन काकड्या खात असाल तर तुमचं मेटाबॉलिझम पुन्हा वाढणार आहे आणि तुमच्या शरीरामध्ये कॅलरीज सुद्धा कमी जाणार आहेत. आणि जेवणाच्या अगोदर जर तुम्ही काकडी खात असाल तर परिणामी तुम्ही जेवण कमी करणार, म्हणजेच तुमच्या शरीरामध्ये कॅलरीज कमी जाणार. याचबरोबर तुमच्या पचनशक्तीमध्ये वाढ होणार आहे फायबर्समुळे आणि म्हणून काकडी जेवणाच्या अगोदर दोन काकड्या तुम्ही दोन्ही जेवणाच्या वेळेस जर घेत असाल तर नक्कीच तुमच्या वजनामध्ये, तुमच्या चरबीमध्ये नक्कीच कमी येणार आहे. त्यानंतर वळूया कोरफडीकडे. मित्रांनो, कोरफडीचे फायदे कोणाला माहीत नाही, परंतु वजन कमी करण्यासाठीचा फायदा तुम्ही अजूनपर्यंत ऐकला नसेल तर आता मी तुम्हाला त्याचा फायदा या ठिकाणी सांगणार आहे. कोरफडीचा जो ज्यूस आहे त्याच्या नियमित सेवनाने सुद्धा तुमच्या शरीरातील अतिरिक्त चरबी जळण्यास मदत होत असते. जर कोरफडीचा रस तुम्हाला चवीला आवडला नाही तर त्याला एक दुसरा पर्याय या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. यासाठी एक आल्याचा तुकडा, आठ ते दहा तुळशीची पानं, त्याचबरोबर एक चमचा मध, अर्धा लिंबू आणि एक चमचा कोरफडीचा ताजा गर. जर तुम्ही हे मिश्रण रात्री जेवणानंतर घेतलं तर तुमच्या चरबीमध्ये न-, लक्षणीय घट तुम्हाला आलेली दिसेल आणि म्हणून नक्की हा उपाय करा. त्याचबरोबर अजून एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. सकाळी उपाशी पोटी जर तुम्ही टोमॅटोचा रस घेत असाल तर तो रस सुद्धा तुमच्या मेटाबॉलिझम चांगलं करतो, त्याचबरोबर शरीरातली चरबी सुद्धा जाळण्यास मदत करत असतो. आता हे झालं आहाराविषयी. त्याचबरोबर तुम्ही त्याच्या जोडीला थोडा व्यायाम करत असाल, सूर्यनमस्कार असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारची योगासनं असतील, हे जर तुम्ही केली तर नक्कीच तुमच्या शरीर सुडौल होऊन तुमची चरबी सुद्धा जळण्यास मदत होत असते. त्याचबरोबर दिवसभरात आठ ते दहा ग्लास कोमट पाणी आपण पिलं पाहिजे. आपण काय करतो, फ्रीजचं थंड पाणी पित असतो. उन्हाळ्यामध्ये थंड पाणी पिण्याची आपल्याला अतिशय सवय असते, परंतु जर आपण कोमट पाणी पिण्याची सवय लावली तर नक्कीच आपल्या शरीरामध्ये योग्य तो बदल आपल्याला झालेला दिसून येईल. त्याचप्रमाणे जेवण करताना पाणी पिऊ नका हे मी माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर जेवण झाल्यानंतर एक तासाने पाणी पिण्याची सवय लावा. आनंदी राहा, आरोग्यदायी राहा. माझा ऑल अराउंड चॅनल नेहमी पाहत राहा. हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. वजन कमी करण्यासाठी याच्यामध्ये मी चार ते पाच उपाय सांगितलेले आहेत. तुम्हाला कुठलाही जो पर्याय आवडेल तो पर्याय स्वीकारा. मात्र लक्षात ठेवा, सातत्य तुम्हाला ठेवावं लागणार आहे. काय करतात की बरेच जण पाच ते दहा दिवस, पंधरा दिवस उपाय करतात आणि मग नंतर कंटाळतात, मग त्याचा काही फायदा होत नाही. परंतु कुठल्याही गोष्टीमध्ये जर यश मिळवायचं असेल तर सातत्य पाहिजे आणि म्हणून ह्या उपायांमध्ये सुद्धा सातत्य तुम्ही ठेवलं तर नक्कीच तुमच्या पोटाची चरबी कमी होईल याची मी गॅरंटी देतो. या ठिकाणी हा व्हिडिओ मी इथे थांबवतो. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत मी विक्रम इथे थांबतो. धन्यवाद.